4 वाजले दुपारचे. खिडक्यांचा आवाज यायला लागला आपटायचा. म्हटलं काय झालं, बघितलं तर बाहेर बघा असं चाललंय आता हे सगळं धडकतायत. आणि मला आता जरा झोपले होते, जाग आली, म्हटलं कपडे आत घ्यावेत सगळे. बहुतेक आज पाऊस पडणार. अरे वा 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 वा. हे आता उघडली ना खिडकी तर बापरे अशी हवा येईल ना आतमध्ये. बंद खिडकीतनं पण धूळ झाली आहे घरामध्ये, पायाला माती माती लागते सगळीकडे. बाप वारा सुटला आणि ह्या दोन चिमण्या आपल्या येऊन इथे बसल्यात. काय करतील, त्यांची मस्ती पण चालली. <laughs> भयानक हवा सुटली. आणि इथे कसं त्यांना खायला पण आहे ना, ठीक आहे, खाऊ पण आहे त्यांचा, त्याच्यामुळे त्यांना बरं आहे ते. पण ते पण हलते भांडं आहे बघा. हां, झाडं राहतील का आज काय? तुळस पण माझी गबाई कशी होते बघा, वरती कोपऱ्यात जाऊन बसले रे चिव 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 गबाई. दुसरी कुठे गेली? सगळीकडे पाऊस झाला, फक्त मुंबईत झाला नव्हता बाबा. आज होईल वाटतं मुंबईत पण पाऊस, जरा बरं होईल. गरम होतंय. पुण्यात झाला, सगळीकडे झाला, गावाला पण आमच्या झाला. चला आता पहिल्यांदा मॉप मार लादीला हे करते, कारण माती सगळी लागते ना पायाला, पुसलं पाहिजे. मला ते कसं तरी होते. वादळ वाऱ्याने झोपमोड झाली, पण बरं वाटतंय. पाऊस पडल्यामुळे ही सगळी धूळ आली, आता ती सगळी पुसून घेते, कारण अहो पण आज लवकर आलेत. एक एक रूममधला ते कचरा काढतायत, तसं मी पुसत येते, असं आम्ही करतोय. आता चहाची तलब झाली ना.
केवढी धूळ.
मग मी पायाला म्हटलं ना भरपूर लागते धूळ, म्हटलं कुठून एवढी धूळ आली. काचा म्हणजे आपण बंद करायला थोडासा वेळ केला ना, म्हणजे ती आपण जी नेट जाळी लावली होती ना त्याच्यातून ते मला वाटतं सगळी धूळ आली है ना, एवढी सगळी. आलं घालून चहा अहो ठेवतायत आता, आज लवकर आलेत घरी ते. स्पेशल चहा, कारण त्यांना चहाची आवड आहे, तुम्हाला माहिती आहे ना, त्याच्यात गवती चहा वगैरे घातलेला असतो. आता आता भारीपैकी चहा प्यायचा त्यांच्या हातचा. स्वच्छ झालंय घर सगळं, बरं वाटतंय आता चहा घ्यायला. पाऊस पाहिजेच होता, बरं झालं सगळीकडे पडला होता है ना, आपल्याकडेच नाही पडलेला. आता खिडक्या उघडल्यात, आता वारा थांबलाय ना. हा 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 हा, चला क्या जोर की बारिश, धुवाधार. पाहिजेच होता पाऊस बाबा. लगेच वातावरणात फरक आला आज. नाही तर खिडकी ह्या वेळेला कोण उघडतं, AC आता बंद सगळं. नुसता थोडासा पडला तरी गारवा आलाय.
पाण्याचे तुषार उडतायत, मस्त भारी वाटतंय चहा घ्यायला. या मंडळी चहा घ्यायला. पहिला पाऊस उन्हाळ्यातला, काय म्हणतात त्याला, कसला पाऊस, वळी, वळव्याचा पाऊस, वळी. हा हा हा. उठावंसंच वाटत नव्हतं बाल्कनीतनं. थोडासाच पाऊस पडला, पण कसं रणरणत्या मनाला एकदम असा थंडावा देऊन गेला. चहा घेत आम्ही तिथंच गप्पा मारत बराच वेळ बसलो. छान वाटत होतं. आज मी बनवते भरली वांगी, त्यासाठी थोडासा मसाला भाजून घेते. म्हणजे थोडासा कांदा, लसूण, आलं, थोडी बडीशेप टाकले त्या वांग्यामध्ये, मग जरा चव येते. मसाल्यामध्ये टाकले, सॉरी. आणि मग हा आमचा मसाला त्याच्यामध्ये परत थोडासा टाकणार आणि भाजणार आहे. आणि मग दाण्याचं कूट त्याच्यात सगळं टाकून मग तो भरायचा वांग्यामध्ये. थोडा आता ऑलरेडी तो भाजलेला होता, फक्त थोडासा मसाला, त्याच्यानंतर थोडा आमचा हा चटणी, ह्याला ज्याला म्हणतो आम्ही चटणी, त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर, हे दाण्याचं कूट थोडंसं असं सरसरीत वाटून घेणार आणि मग ते वांग्यामध्ये भरणार. मीठ पण टाकते याच्यातच लगे हात. मस्त पाऊस पडला, छान चहा घेतला, गप्पा केल्या आणि आता मगाशी तुम्हाला दाखवलं मी मसाला करून ठेवला होता. आता फक्त तो वांग्यामध्ये भरून तेलामध्ये परतून घ्यायची आणि जराशी वांगी शिजवून घ्यायची आणि मस्त भरलं वांग आणि भाकरी असाच बेत आहे बघा. इथेच ठेवते असं बरोबर. याच्यामध्ये फक्त आता थोडीशी हळद टाकणार आहे ह्याच्यात मसाल्यामध्ये. या मीठ वगैरे सगळं टाकलेलं आहे आणि धना पावडर, जिरा पावडर आणि थोडासा गरम मसाला, बस. हळद, धना, जिरा पावडर टाकलं होतं सगळं आणि आता हे सगळं छान मिक्स करून घेते आणि वांग्यात भरते. हे बघा, 4 वांगी आहेत. आणि या मसाल्यात थोडंसं तेल टाकलं, थोडं, एकदम थोडं, म्हणजे तो जरा छान असं छान लागणार आहे बघा. त्या वांग्यामध्ये भरते मसाला.
वांग्यात मसाला भरेपर्यंत तेल कडक तापलं, त्याच्यामुळे मी गॅस बंद केला. छान अशी वांगी भरून घेतली आणि मग तेलात छान अशी परतवून घेतली. खरं म्हणजे आपण स्वयंपाक करताना अगदी तो मन लावून करत असतो, कारण ते आपल्या घरातल्यांसाठी आपण करत असतो. आपली मुलं, आपला नवरा, आपल्या घरातले सासू सासरे किंवा जे कोणी आई वडील भाऊ बहीण. आणि जेव्हा आपण ते करतो ना, त्याच्यामध्ये आपली एक भावना असते की हे सगळ्यांना आवडावं, ते छान व्हावं. आणि जेव्हा ती मंडळी त्याचं कौतुक करतात, दाद देतात, तेव्हा आपल्याला खूप समाधान वाटतं. म्हणून ना घरच्यांनी ना प्रत्येक स्त्री जे काही करते स्वयंपाक कसाही असू देत, पण त्याला कधी नावं ठेवू नयेत, कारण ती खरंच खूप प्रेमानं करत असते. आणि स्त्रीला म्हणून तर आपल्याकडे अन्नपूर्णा म्हणतात ना, कारण त्या कुटुंबासाठी ती जेवण बनवते खरं, पण त्यात तिचं किती प्रेम असतं ते आपल्या लोकांवरती, हेच कळतं ना आपल्याला त्यातनं. आवश्यक तेवढं पाणी ठेवून ते मंद गॅसवर मी वांगं शिजायला ठेवलं.
आता पुन्हा एकदा चहाचा राऊंड सुरू आहे. 4-4:30ला पाऊस पडला तेव्हा सगळं घर क्लीन करून 5 वाजता चहा घेतला होता. आता सेकंड राऊंड जवळजवळ 7 वाजले. आता चहा घ्यायचा आणि मस्त खाली फिरून यायचं. पाऊस पडलाय म्हणजे एकदम छान वाटतंय, वातावरण छान असणार आहे. गारा आहे बाहेर. तो चहा रेडी आहे.
काल भडंग बनवून ठेवली होती, इव्हनिंग स्नॅक्ससाठी लागतं म्हणून.
चला चहा घेऊन जाऊया. सलाडला काय नाही आज घरामध्ये, गाजर काकडी काहीच नाही आहे, आणायला हवं ना.
आणि
हां निघूया आता, लवकर येऊन लवकर जेवू.
हे पहा, भरलं वांगं किंवा मसाला वांगं रेडी आहे. थोडीशी ग्रेव्ही ठेवली आहे, कारण जरासं भाकरीवर खायचं आहे म्हणून. वाव, बघूनच तोंडाला पाणी सुटले.
तर असा आहे आजचा बेत: भरलं वांगं, सलाड, मल्टीग्रेन आट्याची भाकरी आणि भात. आजचा vlog इथेच संपवते. पुन्हा भेटूया नव्या दिवशी नवीन गप्पा करायला. तर आजचा दिवस खूप मस्त गेला. तो आला पाऊस आणि छान गारवा करून गेला, मनाला आनंद येऊन गेला. आणि आता मारणार एक भाकरी आणि वांग्यावरती मस्तपैकी ताव. तर तुम्ही पण मस्तपैकी जेवून घ्या. स्वस्थ राहा, मस्त राहा, हेल्दी राहा, हेल्दी खा. Bye bye, take care.